इथं मागच्या बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत. आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय.
गेल्या काही दिवसांपासून आपल्या महाराष्ट्रात घडत असलेल्या वेगवेगळ्या घटनांमुळे पोलिसांच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच पुण्यातल्या अत्यंत गजबजलेल्या ठिकाणांपैकी एक असलेल्या स्वारगेट बस स्थानकात एक गंभीर प्रकार घडला. 26 वर्षांची तरुणी पुण्याहून फलटणच्या दिशेनं निघाली होती. ST stand परिसरात आल्यानंतर एका ठिकाणी ती थांबली असता दत्तात्रेय रामदास गाडे या नराधमानं जवळ येत आपण या बसचा कंडक्टर असल्याचं तिला सांगितलं. तरुणीनं ही ST तर बंद आहे असं त्यांना विचारलं असता तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच ST काही वेळात फलटणला निघेल असं या नराधमानं तिला सांगितलं आणि तिला बसमध्ये नेत तरुणीवर बलात्कार केला आणि तिथून तो फरार झाला. गंभीर बाब म्हणजे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिन समोर ही घटना घडली आहे. हे समोर आल्यानंतर सर्व स्तरातून सरकारला जाब विचारला जातोय, सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. असं असतानाच आता पुण्याचे ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट बस स्थानक गाठत सुरक्षा रक्षकांच्या केबिनची तोडफोड केली होती.
सुरक्षा केबिन तोडले मी आता, कारण आजच्या ह्या सगळ्या विषयामध्ये कारणीभूत कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत. कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, 20 सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितले. मग 20 सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका भगिनीवरती बलात्कार होत असेल तर ह्या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
वसंत मोरे यांच्या या आंदोलनाची दखल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेत वसंत मोरे यांना फोन करत त्यांचं कौतुक केलं. सध्या ही कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होतीये.
हॅलो.
वसंत मोरे साहेब.
हा बोलतो.
मातोश्री बोलतो, उद्धव साहेबांना बोलायचं.
हा हा.
हॅलो.
हा साहेब, वसंत मोरे बोलतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वसंत.
जय महाराष्ट्र. हा.
चांगलं केलं, जोरात केलं.
हो साहेब, हो साहेब, दोघं तिघच होतो, पण म्हटलं आता बाकीचं कोणी येऊन.
हां, नाही पण काय बोलण्याच्या पलीकडे जात चाललंय सगळं प्रकरण.
साहेब, म्हणजे तो एवढा घाणेरडा प्रकार होता तिथं ते ST मध्ये.
मग
4 शिवशाहीचे ST बंद पडलेले आहेत आणि अक्षरशः त्या ST मध्ये लॉजिंग केले हो, आणि सगळी जाणारी लोक त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या समोर जातात.
ना म्हणून जे काय लढतोय ना आपण, मी सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो साहेब.
माझा आपली जीव जळतो हे सगळं बघून, महाराष्ट्र कुठे चाललंय, मुंबईची हालत, सगळं मराठीवरती आक्रमण, मग तरी सुद्धा म्हणजे त्यांना पोलिसांची पण भीती नाही.
हो ना. नाही ना, कुणाचीच भीती नाही या लोकांना.
जाऊ दे. नाही पण चांगलं केलं तुम्ही.
येस, हो साहेब, हो साहेब, thank you.
Bureau report, Maharashtra news 24.